तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तुमचं एकदा पुन्हा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सूरज आलाय देवगडातून मस्त की, आणि आता आपण सूरजच्या घरी जाणार आणि सूरजच्या घरी जाऊन मग जाणार आहोत सूरजच्या तिथल्या एका बागेत. तर हा व्हिडिओ असा वेगळा असा असणार आहे, आपण फिरायला वगैरे जाण्याचा पहिल्यांदाच व्हिडिओ बनवणार. तर लोकेशन बघू शकता, वेगळं एक लोकेशन आहे. तर आता भेटूया आपण डायरेक्ट सूरजच्या घरी. सूरजचं घर जे आहे ना ते एम आय डी सी एरियात आहे. तर समोर बघू शकता पूर्ण M I D C area आहे हा. तर सूरजचं घर इथून I think पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर जाऊया आता हळूहळू चालत, गाडी नाही आहे म्हणून आज चालत जातोय मस्त की सूरजच्या घरी. सूरजच्या घराकडे वगैरे आपण आलो आहे आणि आता सूरज आलो आहे आणि लगेचच आता आम्ही गाडी घेऊन चाललो आहे कुठेतरी फिरायला. सूरजने सांगितलं तर नाही कुठे जातोय, तर बघूया सूरज कुठे घेऊन जातोय आपल्याला. तर असं काय ते मी आणि सूरज फिरतो आहे एम आय डी सीतच. तर बघूया शेवटी सूरज कुठे घेऊन जातोय. तर एम आय डी सीचा व्ह्यू बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी आहे. I hope आवाज जरा फरफरणार कारण वारा लागतोय. तर हा व्ह्यू एन्जॉय करा. सूरजने अशा काहीतरी एका लोकेशनवर आणून म्हणजे उतरवलं आहे. इकडे व्हाळ आहे, समोरच्या साईडला I think शेती आहे. तर आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे बागेतच जातोय. सूरजने खाली गाडी लावली आणि आपण आता जाऊया मस्त की बागेत. I think बघूया बागेत काय लागले आहेत का स्टार फ्रुट्स वगैरे. तर अशामध्ये असं काहीतरी व्ह्यू आहे, पाणी वगैरे आहे इथे. I think Ganpati वगैरे विसर्जन करतात. आणि आपल्याला जायचं आहे मस्त की तिथे समोरच्या साईडला. आणि इथे सूरज काहीतरी कुर्लीचा काहीतरी असं आहे असं म्हणतोय, तर बघूया दगड परतून. अशा काहीतरी एका स्पॉटवर येऊन थांबलो आहे. तर सूरज चाललाय पुढे. तर बघू शकता खूप मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. कोकणात असं बघणं म्हणजे एकदम वेगळंच अनुभव असतो. कोकणात बघणं हे शहरातल्या लोकांना कळणार नाही की कोकणातलं जीवन काय असतं. भात कापणी वगैरे झाली आहे. तर जाऊया आपण पुढे आणि मिळते का बघूया. ज्याच्यासाठी आपण आलो आहे. काहीतरी एका लोकेशनवरून आपण जातो आहे. चारी साईडला सगळं जंगलच आहे. इथे पाणी बी नाही, मोठा डबका आहे पाण्याचा, खूप खोल तर असणार आहे. आणि उन्हाळा असून पण इतकं पाणी म्हणजे खूप वेगवेगळंच आहे. इकडे पण खूप सारं पाणी आहे. तर जाऊया पुढे आता हळूहळू. अशा काहीतरी वाटेवरनं सूरज पण आणि मी पण जातो आहे. वाट बघा, वाट म्हणण्याच्या लायकीचं पण नाही, सगळं आहे जंगल. बघा बघा सूरज कसा कसा चालतोय तो, आणि त्याच्या मागोमाग मी चालतोय. सगळं जंगल जंगल, त्यातूनच आपण वाट काढत जातोय. बघू शकता.
तर आपण फायनली त्या बागेत एंटर केला आहे. बघू शकता अशी काहीतरी बाग आहे, खूप मोठी आहे पुढेपर्यंत दाखवतोच. मी ह्याला स्टार फ्रूट म्हणतो, म्हणजे हे बघा ह्याला म्हणतो स्टार फ्रूट.
मित्रांनो, इकडे लागलेले आहेत.
सूरजच्या हातात लागलेले आहे ते बघा. आता आमचं लक्ष गेलं, आम्ही म्हटलं की नाही आहे. तर खूप सारे आहेत, काढून घेऊया आणि दाखवतो तुम्हाला बाहेर जाऊन. मित्रांनो चढला आहे वरती, बघूया आता सूरजला वरती चढून काय मिळतंय. आपल्याला खालच्या खाली तीन तर मिळाले आहेत. सूरज तो खाली किती आहे ते काढण्याचा प्रयत्न करतोय, बघूया गावतात का सूरजला. फायनली काढला आहे आणि हा मी घेतलाय, मस्तपैकी आहे बघू शकता. अजून एक दोन मिळतात का बघूया आणि डायरेक्ट जाऊया घरी आता. तर फायनली आपण काढले आहे त्याच्यावरनं आणि आपण आता जातोय मस्त की बाहेर. तर जाता जाता काय अजून नारळ वगैरे मिळतात काय ते बघूया आणि डायरेक्ट भेटूया आता बाहेर आपण. ते फळं वगैरे काढून आपण आलो आहेत मस्त की बाहेर त्या जंगलातनं. आणि आता आपण जाणार स्ट्रेट आपली गाडी जिथे लावली तिकडे. आपली गाडी वगैरे सूरज काढतोय, गाडीकडे आलो आहे. आणि आता आपण जाणार अजून एका दुसऱ्या स्पॉटवर, तर तो दाखवतोच तुम्हाला पुढे. फायनली आपण अशा काहीतरी एका लोकेशनवर आलो आहे मस्तपैकी आणि इथे एक छोटंसं हॉटेल आहे, तिथे ते आता मस्तपैकी आता आपण वडापाव खाऊया आणि व्ह्यू बघू शकता, व्ह्यू एन्जॉय करा. मी पण वडापाव घेतलाय, सूरजने पण घेतलाय. आणि असं काहीतरी एक हॉटेल आहे काकांचं, या हॉटेलवर आपण मस्तपैकी खातोय आता. आणि व्ह्यू बघू शकता पाठीमागचा, दाखवतो थोडा वेळा. तर मित्रांनो मगाशी बघितलं आपण खूप सारं फिरलो आणि शेवटी त्या हॉटेलवर, म्हणजे हॉटेल म्हणू शकत नाही, असं छोटंसं एक दुकान होतं, त्याच्यावर जाऊन आपण वडापाव वगैरे खाल्ला. तर असेच मित्रांनो आपण कुठे कुठे फिरायला जातो तसे नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.